Chhagan Bhujbal फरार होतील, ईडीकडून कोर्टात संशय व्यक्त. मंत्री छगन भुजबळ परदेशात फरार होतील असा ईडीला संशय आहे. ईडीने थेट कोर्टातच छगन भुजबळांच्या फरार होण्याबाबतची भीती व्यक्त केली आहे. मात्र त्यानंतरही कोर्टानं मंत्री छगन भुजबळ आणि त्यांचे पुत्र pankaj bhujbal यांना परदेश प्रवासासाठी परवानगीची मुदतवाढ दिली आहे. पण या काळात काय काय घडामोडी घडल्या, ईडीला भुजबळांवर संशय का आहे ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीसला ईडीच्या मुंबई कार्यालयात आग लागली. या दुर्घटनेत भुजबळांच्या पासपोर्टचं नुकसान झालं. एकोणतीस एप्रिल रोजी विशेष न्यायालयाने भुजबळांना परदेश प्रवासासाठी परवानगी दिली आणि ईडीकडे जमा केलेला पासपोर्टही परत केला. मात्र तेरा मे रोजी भुजबळांना मिळालेला पासपोर्ट भिजलेला आणि फाटलेला होता. त्यामुळे तात्काळ अर्ज करूनही नवीन पासपोर्ट मिळण्यास उशीर झाल्यानं भुजबळांना बावीस मे रोजी व्हिसा मिळाला आणि हा व्हिसा अठ्ठावीस मे पासून वैध होता. त्यामुळे नियोजनानुसार चोवीस मे ते आठ जून या कालावधीत भुजबळ प्रवास करू शकले नाहीत. त्यांनी अठ्ठावीस मे रोजी प्रवास सुरू केल्याची माहिती कोर्टाला दिली. या अनपेक्षित घटनेमुळेच भुजबळांनी प्रवासाची मुदत बारा जूनपर्यंत वाढवण्याची विनंती केली होती. पण ईडीच्या वकिलांनी भुजबळांच्या अर्जाला विरोध केला. कोर्टाने दिलासा दिल्यास भुजबळ फरार होण्याची आणि खटल्याला विलंब होण्याची शक्यता ईडीच्या वकिलांनी बोलून दाखवली. पण ईडीच्या वकिलांची मागणी फेटाळून लावत याआधीच परदेशात जाण्याची परवानगी देण्यात आल्याचं कोर्टानं नमूद केलं. भुजबळांना परदेशात जाण्याचा अधिकार असल्याचं सांगत कोर्टाकडून परवानगीची मुदतवाढही मिळाली. विशेष न्यायालयाने दिलासा देत छगन भुजबळांना परदेश प्रवासासाठी परवानगी दिली खरी, मात्र त्यासोबत काही अटीही घातल्या. भारत सोडण्यापूर्वी कोर्टाच्या रजिस्ट्रीमध्ये एक लाख रुपये सुरक्षा रक्कम जमा करावी, भुजबळांनी त्यांचा फोन नंबर ईडीला द्यावा, भारतात परतल्यावर त्याची माहिती द्यावी आणि देशात परतताच पासपोर्टही जमा करावा असे निर्देशच कोर्टाकडून छगन भुजबळांना देण्यात आले होते. Maharashtra Sadan ghotala प्रकरणात छगन भुजबळांना दोषमुक्त करण्यात आले. मात्र या दोषमुक्तीच्या निर्णयाला हायकोर्टात आव्हान देण्यात आले. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात सध्या जामिनावर असलेले chhagan bhujbal आता U A E, U K आणि केनियासह अन्य देशांच्या दौऱ्यावरून परतताच कोणती भूमिका मांडणार याकडे लक्ष असेल. Bureau report, Mumbai Tak.